नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. नवीन पोलीस अधीक्षक इशू सिंधू यांनी पदभार स्वीकारताच आपल्या कामाची पद्धत कशी असणार याचा एक ट्रेलरच दिला आहे. एक विशेष पथक तयार करून त्यांनी जिल्ह्यातील दोन नंबरचा व्यवसाय करणाऱ्यांवर धाडी टाकण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईमुळे दोन नंबरवाल्यांचे धाबे दणाणले आहेत.
शहरासह उपनगरामध्ये पोलिसांच्या दुर्लक्षतेमुळे अवैध धंद्यांसह सुळसुळाट झाला होता. सर्व काही अलबेल असल्याचे जरी पोलीस दाखवत असले तरी नूतन पोलीस अधीक्षक इशू सिंधू यांनी चाणाक्षपणे अभ्यास करून सर्व पोलीस अधिकाऱ्यांना अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या आदेशावरून नगर शहरासह सर्व पोलीस ठाण्यांनी कारवाई करून सुमारे पाच लाख शहात्तर हजार सातशे सोळा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सदोतीस जणांना अटक केली. या कारवाईमध्ये मटका आणि दारू अड्ड्यांवर छापे टाकण्यात आले. या कारवाई श्रीगोंदा तालुक्यात एकूण पंधरा ठिकाणी जुगार आणि मटका अड्ड्यांवर छापा टाकून एक लाख एकोणावीस हजार आठशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पंधरा जणांना अटक केली. नगर तालुका हद्दीत तीन ठिकाणच्या अवैध धंद्यांवर छापे टाकून चौघांना अटक करून त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सहा विविध ठिकाणच्या दारू आणि मटका अड्ड्यांवर छापा टाकून पोलिसांनी सहा जणांना ताब्यात घेऊन पस्तीस हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पाथर्डी तालुक्यातील चार विविध ठिकाणच्या अवैध धंद्यांवर छापा टाकून पोलिसांनी बारा जणांना अटक करून तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. Bureau report, A T V news, Ahmednagar.